सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यातून. पुण्यामध्ये पुन्हा एकदा पूर आलेला आहे. लष्कर मदतीसाठी धावलेत. पुण्यामध्ये काही दिवसांपूर्वी खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग केल्यामुळे पूर आला होता आणि आता पुन्हा एकदा पूर आलेला आहे. दरम्यान पुण्यामध्ये लष्करांची मदत सुरू आहे. युद्ध पातळीवर ही मदत कार्य सुरू आहे. खडकवासला धरणातून पंचेचाळीस हजार घनफुटानं विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पुण्यातील एकता नगरमध्ये पाणी शिरलेलं आहे. अनेकांच्या घरात हे पाणी शिरलंय. दरम्यान सुरक्षा यंत्रणा सज्ज आहे. पुण्यातील पूरस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
पुण्यातील सिंहगड रोडवरील एकता सोसायटीमध्ये आता पाणी शिरलेलं पाहायला मिळतंय, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग जो आहे तो केला जातोय आणि या सगळ्या सोसायटीतील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यासाठी अशा प्रकारची आर्मीची जी बोट आहे ती बोट तैनात करण्यात आलेली आहे. आपण त्याच बोटीतून हा सगळा आढावा घेतोय. आपण जर पाहिलं तर ही जलपूजन नावाची जी सोसायटी आहे त्या सोसायटीच्या आवारामध्ये आपण आता आहोत आणि या सोसायटीच्या अगदी तळमजल्यापर्यंत हे पाणी जे आहे ते पोहोचलेलं आहे आणि हे सगळे नागरिक जे आहेत ते घरामध्ये आहेत आणि यांच्याच बचाव कार्यासाठी ही संपूर्ण यंत्रणा जी आहे ती आर्मीच्या माध्यमातून काम करते आणि त्यांचं कामकाज सध्या सुरू झालेलं आहे. हे सगळे आर्मीचे जवान जे आहेत ते या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात आणि त्यांच्याकडून या सगळ्याचा आढावा जो आहे तो घेतला जातोय आणि कोण अडकले आहे का, कुठला इसमाला मदतीची गरज आहे का हे जाणून घेतलं जात आहे. आपण जर का पाठीमागच्या बाजूला पाहिलं तर नदी आहे आणि याच नदीतून मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते पाणी या संपूर्ण भागामध्ये शिरलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरण्याची शक्यता अजून देखील वर्तवली जाते. त्यामुळे आम्ही देखील जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की काळजी घेणं ही सगळ्या महत्त्वाची गोष्ट सध्या बनलेली आहे. त्यामुळे सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित आपण आता झालं पाहिजे आणि भविष्यामध्ये जो काही काही तासांमध्ये पाऊस पडेल आणि त्यातून ज्यावेळेस पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणामध्ये केला जाईल त्यावेळेस मोठी हानी होण्यापेक्षा आता सुरक्षित ठिकाणी जाऊन आपलं आपण व्यवस्थित ठिकाणी राहणं सध्याच्या घडीला गरजेचं बनलेलं पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.
हम सुबह से हमने कम से कम छः सात लोगों को रेस्क्यू किया है जो कि फंसे हुए थे बिल्डिंग में। तो रेस्क्यू अभी भी जारी है, पानी धीरे धीरे बढ़ रहा है। हमारे पास एक बोट और है, अगर ज़्यादा पानी बढ़ा तो हम वो, वो बोट भी अंदर पानी में डालेंगे। और हमारे पास ओबीएम जिस जो इंजन की मदद से चलती है, ये भी इंजन की मदद से चलती है। अगर ज़्यादा पानी बढ़ा तो हम इंजन भी लगाएंगे और दूसरी बोट भी लगाएंगे। अच्छा। अभी पानी और बढ़ रहा है, लगता वो भी डालनी पड़ेगी हमें।
तर पुण्यामध्ये खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग केल्यामुळे पुण्यातील काही सखल भागात पाणी शिरलेलं आहे. घरांमध्ये सुद्धा पाणी शिरले. त्यामुळे पुण्या पुण्यामध्ये पुन्हा एकदा पूरस्थिती निर्माण झालेली आहे. दरम्यान लष्कर युद्ध पातळीवर या ठिकाणी मदत कार्य करतायत.
आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, खडकवासला धरणातून याआधी किती क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू होता आणि आता पंचेचाळीस हजार घनफुटानं विसर्ग सुरू होणार आहे. काय आत्ताची नेमकी स्थिती काय आहे आणि खडकवासला धरणातून हा पंचेचाळीस हजार घनफुटानं विसर्ग सुरू झाल्यानंतर काय स्थिती उद्भवेल आणि प्रशासन कशा प्रकारे सज्ज आहे?
अगदी बरोबर आहे जगदीश, कारण का काही वेळापूर्वी जो आहे तो पस्तीस हजार क्युसेकचा पाण्याचा विसर्ग जो आहे तो खडकवासला धरणातून केला जात होता.
बरं,
त्यावेळी जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पुणे शहरातील काही सोसायटींमध्ये जे आहे ते पाणी शिरलेलं आहे. अजून देखील गुडघाभर पाण्यामध्ये मी या ठिकाणी उभा आहे आणि अनेक सोसायटींमधलं घरामध्ये जे आहे बेसमेंटमध्ये जे आहे ते पाणी गेलेलं पाहायला मिळते. आणि आता पाच वाजल्यानंतर पाच वाजल्यानंतर जे आहे ते जवळपास पंचेचाळीस हजार क्युसेकने पाणी सोडण्यात येणार आहे. त्यामुळे मोठी बिकट परिस्थिती जी आहे ती निर्माण होऊ शकते, कारण का पस्तीस हजार क्युसेकला हे सगळं चित्र जे आहे ते पाहायला मिळते.
हो
आपण जर पाहिलं तर ही सोसायटी आहे आणि या सोसायटीच्या आवारामध्ये हे सगळं पाणी पाहायला मिळते आणि मदत कार्य जे आहे ते मदत कार्यासाठी अशा प्रकारचे बोटीच्या माध्यमातून जे आहे ते मदत कार्य केलं जात आहे. आर्मीचे विविध जवान जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणामध्ये मदत कार्य जे आहे ते या संपूर्ण भागामध्ये केलं जात आहे. परंतु पंचेचाळीस हजार क्युसेकच्या पाण्याच्या विसर्गानंतर आणखीन बिकट परिस्थिती जी आहे ती निर्माण होऊ शकते आणि त्या अनुषंगाने पावले जे आहेत ते उचलली जात आहेत. त्यामुळे सगळे बोटींची तयारी असेल किंवा विविध यंत्रणा असतील, या सगळ्या यंत्रणा या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. अवघ्या काही मिनिटांमध्ये हे पाणी सोडलं जाईल आणि हे पाणी सोडलं गेल्यानंतर परिस्थिती जी आहे ती या ठिकाणची वेगळी असू शकते. आणखीन पाण्याचा विसर्ग सोडल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये या सोसायटीमध्ये पाणी शिरू शकतं. त्यामुळे नागरिकांना जे आहे ते सतर्कतेचा इशारा या सगळ्याच्या माध्यमातून दिलेला पाहायला मिळतोय. सध्या तरी या सगळ्या भागामध्ये नागरिक राहत आहेत, परंतु या नागरिकांना सांगितलेलं आहे की कामाशिवाय घराबाहेर पडू नका. जर का काही गरज लागल्यास या ठिकाणी आर्मीचे जवान देखील त्यांच्या या मदतीसाठी उपस्थित असणार आहेत. त्यामुळे या सगळ्या जवानांच्या माध्यमातून जे आहे ते या सगळ्या नागरिकांना जो आहे तो सतर्कतेचा इशारा दिला जातोय आणि त्यामुळेच पाणी सोडल्यानंतर जवळपास पंचेचाळीस हजार क्युसेक्सचा पाणी सोडल्यानंतर जे जे अडचणी येणार आहेत त्या त्या अडचणींना सध्या तरी सामोरं जाण्यासाठी सगळ्या यंत्रणा ज्या आहेत त्या सध्या सज्ज झालेल्या पाहायला मिळत आहेत.
जी
नागरिकांना त्यांची वाहने सुरक्षित ठिकाणी लावण्यासाठी सूचना ज्या आहेत त्या सध्याच्या घडीला विविध यंत्रणेकडून दिल्या जात आहेत आणि त्यांच्यासाठीची लागणारी सगळी यंत्रणा जी आहे ती आपल्याला या संपूर्ण भागामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे नागरिक जे आहेत
जी यंत्रणा सज्ज आहे. मात्र रोहन, पंचेचाळीस हजार घनफुटानं जेव्हा पाण्याचा विसर्ग होईल तेव्हा पुण्यातील अशी कोणकोणती ठिकाणं आहेत जी बाधित होऊ शकतात, असे कोणते सखल भाग आहेत ज्या भागामध्ये पाणी शिरू शकतं?
सगळ्यात मोठा फटका पंचेचाळीस हजार पाण्याचा बसणार आहे तो सिंहगड रोडवरील या सोसायटींना, नंतर डेक्कन भागातील पुलाचेवाडीच्या परिसरामध्ये ज्या काही सो छोटे छोटे घरं आहेत, छोट्या छोट्या झोपड्या आहेत, ज्या ठिकाणी नागरिक अजून देखील राहायला होते, त्या भागाला मोठा फटका जो आहे तो या माध्यमातून बसू शकतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचे हाल जे आहेत ते होऊ शकतात. त्याचबरोबर विश्रांतवाडी परिसर असेल, येरवडा परिसर असेल, या भागामध्ये देखील नागरिक जे आहेत ते या तीस पस्तीस हजार क्युसेक्सच्या माध्यमातून पाणी सोडल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या नागरिकांचं जे जनजीवन आहे ते विस्कळीत झालेलं होतं. त्यामुळे विश्रांतवाडीचा परिसर असेल, येरवड्याचा परिसर असेल, या भागांना या पंचेचाळीस हजार च्या क्युसेक्स वेगाच्या प्रवर्गातून पाणी सोडल्यानंतर मोठा फटका जो आहे तो या सगळ्या लोकांना बसू शकतो. त्यामुळे विविध ठिकाणी जे आहेत ते या सगळ्या यंत्रणा सध्याच्या घडीला सज्ज झालेल्या पाहायला मिळत आहेत. जगदीश,
मात्र रोहन, सखल भागामध्ये ज्या ठिकाणी तिथली नागरिक अडकलेले आहेत त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे का?
निश्चितचपणाने सकाळपासून ही संपूर्ण यंत्रणा जी आहे, महापालिकेची यंत्रणा असेल किंवा वेगवेगळ्या पालिकेच्या यंत्रणा असतील किंवा आर्मी असेल, या सगळ्या यंत्रणांच्या माध्यमातून जे आहे ते व्यवस्थित स्थलांतर मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे. डेक्कनच्या पुलाच्या वाडीच्या परिसरातला आपण सकाळी देखील आढावा घेतला, त्या ठिकाणच्या नागरिकांना पालिकेचे कर्मचारी असतील किंवा विविध प्रशासकीय यंत्रणेने घराबाहेर काढून जे आहे ते आपटे प्रशाळामध्ये त्यांच्या राहण्याची व्यवस्था त्या परिसरातील नागरिकांची केलेली पाहायला मिळत होती.
हम्म
आणि या भागातील देखील नागरिकांचे घरं जे बेसमेंटला आहे त्यांची देखील दुसऱ्या ठिकाणी जे आहे ते स्थलांतरित करण्याची प्रक्रिया जी आहे ती सकाळपासून पार पडण्याचे काम चालू होतं आणि त्यामुळे बेसमेंटला राहणाऱ्या नागरिकांना देखील स्थलांतरित जे आहे ते प्रशासनाच्या वतीने वेळीच केलेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळे सध्याच्या घडीला तरी जनजीवन जे जरी विस्कळीत झालं असलं तरी त्यांची जी आहे ती व्यवस्था, स्थलांतरितची व्यवस्था जी आहे ती प्रशासनाने अगदी केलेली पाहायला मिळते. त्यामुळे सकाळपर्यंत पासून जर संध्याकाळपर्यंत पाऊस सुरू होता, काही काळ पावसाने आता विश्रांती घेतलेली आहे, परंतु घाटमाथ्यावरती अगदी मुळशीपासून लवासापर्यंत जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पावसाच्या सरी अजून देखील कोसळत आहेत. त्यामुळे खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग केल्याशिवाय सध्या तरी पर्याय जो आहे तो कुठलाही नसल्यामुळे पंचेचाळीस हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग जो आहे तो आता पाच नंतर केला जातोय. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जनजीवन जे आहे ते या लोकांचं विस्कळीत होऊ शकतं. त्यामुळे आधीच स्थलांतर करण्याचा निर्णय जो आहे तो प्रशासनाने घेतलेला पाहायला मिळतोय. जर रात्रभर अशा प्रकारचा पाऊस जर सुरू राहिला तर मात्र धरणातून जे आहे ते रात्रीच्या सुमारास पाणी आधीच सोडावं लागू शकतं आणि यासाठी विविध यंत्रणा ज्या आहेत त्या सज्ज झालेल्या पाहायला मिळतात आणि या यंत्रणेच्या माध्यमातून पुढील अंदाज घेऊन जे आहे ते विविध पावले उचलण्याची प्रक्रिया सुरू झालेलं पाहायला मिळत आहे.
हम्म जी रोहन, शेवटचा प्रश्न, गेल्या काही गेल्या वेळेस जो पूर आला होता त्यावेळेस गाड्यांचं मोठं नुकसान झालं होतं, अनेकांची संसार उद्ध्वस्त झाली होती.
जगदीश,
यावेळेस गाड्यांच्या बाबतीत आणि संसारोपयोगी वस्तू खराब होऊ नयेत किंवा प्रत्येकाच्या घरात ज्यावेळेस अनेकांच्या घरात पाणी शिरेल त्यावेळेस कोणताही धोका निर्माण होऊ नये यासाठी प्रशासनाने यावेळेस आणखी कोणती खबरदारी घेतली आहे?
अ, जगदीश, खरं तर सातत्याने अ, प्रशासनाच्या वतीने जे आहे ते लाऊडस्पीकरवरून अ, सांगण्यात येत आहे. आता देखील आपण या क्षणी बोलतोय त्या क्षणी देखील दोन ते तीन गाड्या ज्या आहेत त्या या सोसायटीमध्ये फिरतायत, अ, नागरिक फिरतायत, महापालिकेचे कर्मचारी फिरतायत आणि त्यांच्या वतीने अ, सांगितलं जातंय की आपल्याला हा सगळा परिसर जो आहे तो मोकळा करायचा आहे.
हो.
या ठिकाणी कुठल्याही प्रकारची वाहनं जी आहेत ती ठेवायची नाहीयेत.
बरं,
अ, त्यामुळे सकाळपासून अ, ज्या ठिकाणी पुराचं पाणी जाऊ शकतं, ज्या ठिकाणी बाधित होऊ शकतात त्या ठिकाणी जात या संपूर्ण अ, परिसरातील गाड्यांची व्यवस्था जी आहे ती दुसरीकडे करण्यात आलेली आहे. त्या लोकांनी अ, त्यांच्या गाड्या ज्या आहेत त्या सुरक्षित ठिकाणी सध्या तरी लावलेल्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे अ, मागच्या वेळेस अचानक पाणी सोडल्यामुळे हा सगळा प्रसंग उद्भवला होता, परंतु अ, सध्याच्या घडीला प्रशासनाने आधीच अलर्ट केल्यामुळे अ, तो धोका जो आहे तो टळू शकतो.
ठीक आहे जी रोहन, तुम्ही या पूरस्थितीमध्ये आढावा घेताय, तुम्ही सुद्धा तुमची काळजी घ्या. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.